नमस्कार, आज मी बनवणार आहे तांदूळक्याची पौष्टिक बहुगुणी अशी भाजी. ही भाजी करायला खूपच सोपी आहे आणि ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांच्यासाठी ही खूपच गुणकारी भाजी आहे. ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो त्यांनी ही भाजी नक्की जरूर खावी. चला तर मग साध्या आणि सोप्या तांदूळक्याच्या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे तांदूळक्याची भाजीची जुडी निवडून घेतलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीची भाजी असते. भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यावर माती असते त्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ती चाळणीवर निथळत ठेवूया. तोपर्यंत आपण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या आणि वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेली आहे. आता एका कढईत एक टेबलस्पून तेल घालूया, एक छोटा चमचा जिरे घालूया आणि मध्यम आकाराचे दोन बारीक कापलेले कांदे घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. कांदा दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला परतलेला आहे. आता त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण घालूया आणि परतून घेऊया. आणि आता यामध्ये घालायचे आहे तांदूळक्याची भाजी. अशा पद्धतीने थोडी थोडी करून भाजी घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसंच घालायचं आहे कारण भाजी शिजल्यानंतर भाजी कमी होते, त्यामुळे भाजी खारट होऊ शकते, म्हणून थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आता मोठी करायची आहे आणि भाजी कमी होईपर्यंत सारखी हलवत राहायची आहे. याला पाण्याची अजिबात आवश्यकता नाही, त्याचंच अंगचं पाणी सुटतं, त्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चार पाच मिनिट झालेले आहेत. बघू शकता चार पाच मिनिटानंतर भाजी जवळजवळ निम्मी झालेली आहे. गॅसची फ्लेम आपण आता कमी करूया आणि चार पाच मिनिटं भाजी कोरडी होईपर्यंत शिजवून घेऊया. चार पाच मिनिटानंतर भाजी आता छान कोरडी झालेली आहे आणि छान शिजलेली आहे. आता आपण ती डिशमध्ये काढून घेऊया. ही भाजी करायला खूपच सोपी आहे, तेवढीच पौष्टिक आणि बहुगुणी आहे. तुम्ही ही भाजी तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्ही नक्की करून खा. भाकरीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.